आजी, आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी बसलेला आहात, काय कारण आहे, काय सांगा?
माझं नाव इटाबाई बापू पडळकर.
कुठून आलेला आहात?
आ?
कुठून आलात आपण?
पडळकरवाडी, आटपाडी, जिल्हा सांगली.
अच्छा, काय कारण आहे तुमचं आज आंदोलनासाठी बसलेला आहात आझाद मैदानामध्ये?
मला फसवून नेलं पेन्सिल चालू करायला आटपाडीला, म्हणा आटपाडीला नेलं पेन्सिल चालू करायला आणि मला फसवलं पेन्सिल चालू करायच्या वक्ताला.
कोणी घेऊन गेलं फसवून?
अमोलनं, राशनवाल्यानं.
अच्छा, राशनवाल्यानं. राशनवाला म्हणाला की तुम्हाला पेन्शन चालू करून देईन आणि तुम्हाला फसवलं.
हां. मला फसवलं.
काय फसवणूक केली त्याने?
म्हणला पैसे देतो 1500 आणि मला आटपाडीत नेलं, खाया घातलं नाही, काय नाही, आलो मोकळं. आम्हाला कुठे सोडलं? पिपरने, गोरडाच्या पिपरणीपाशी आणि सोडलं आणि मला म्हणलं जावा घरला तुमच्या. आणि त्यानं का सांगितलं आटपाडीच्या बाबानं, काम झालं तर झालं म्हणलं आणि जावा जावा म्हणला.
आणि तुमचे अंगठे घेतले का?
आमचं अंगठं दोनदा घेतलं.
आणि अंगठे घेऊन काय केलं त्याने?
त्यानं फसवलं यादवा बायचं.
काय फसवलं? अंगठे घेऊन काय केलं त्याने?
त्या आम्हाला ते ठावं नाही, काय नाही, माहीतच नाही, माहीत नाही. या का कैलासानं जमीन फसवून घेतलं.
म्हणजे तुमचं फसवून तुमचे अंगठे घेतले कागदावर आणि जमीन त्यांनी तुमची त्यांच्या नावावर करून घेतली.
हां. 17 एकर.
17 एकर जमीन त्यांनी तुमची त्यांच्या नावावर करून घेतली.
म्हणजे त्या कैलासाच्या नाव केली.
अच्छा, आपण यांचे मुलगा आहात का?
हा, पुतणी आहे मी. हे आजी आहे माझी, म्हणजे चुलती आहे. चुलती आहे आणि दिला का नाही अमोल उत्तम पडळकर हा का नाही घेऊन गेला आटपाडी पोलीस स्टेशनला, हे तहसीलदार कार्यालय, आणि तिथं तिथं का नाही अंगठे घेतले दस्तावरती. तिथून तो घेऊन आला, परत वाडीला सोडला. आम्ही हिला विचारलं की तू काय केलं करून आली, तर ती म्हणली माझी पेन्शन चालू करून आली मी. आणि त्याच्यानंतर आम्ही आटपाडी पोलीस स्टेशनला हे तहसीलदार कार्यालयात गेलो, तिथं चौकशी केली. ते चौकशी केल्यानंतर ते दस्त तिथं अंगठे घेतले म्हणून झाले, दस्त झाले म्हणून.
पण जमीन एवढं इझिली कशी काय नावावर होऊ शकते? कोणी कोणाची हल्ली कोणीही कोणाची सही मारू शकतो, काही होऊ शकतं.
तिला फसवून नेले ना, विधवा पेन्शन चालू करतो म्हणून फसवून नेले. हे एवढी काही हुशार नाही आहे.
हा, पण तरीही एवढं इझी नाही आहे ना ते, एवढं सोपं नाही आहे ना कोणाची जमीन कोणाच्या नावावर.
तिला फसवून नेले हो, एकटीच होती घरी, बाकी सगळी रानात गेलती, एकटीच.
अच्छा, तर या संदर्भात आपण कोणाशी बोललात, कोणाशी पत्रव्यवहार वगैरे केला किंवा जाऊन तिथे परत कलेक्टरला भेटलात का?
हे ज्यावेळेस दस्त झाला त्यानंतर आम्ही चौकशी केली असता पहिल्यांदा मंडल अधिकाऱ्याकडे गेलो. मंडल अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर ना अमोल हा पडळकर हा भामटा आहे, गावातला पोलीस पाटील आहे. त्यानं आजपर्यंत असे फ्रॉड कामं केलेले आहेत. तो पोलीस पाटील आहे गावचा, राशन धान्य दुकान त्याचं आहे. गव्हर्मेंटचे काम ऑनलाईन करून देतो. आणि त्यानंतर तो त्याची कंप्लेंट देण्यासाठी आम्ही आटपाडी पोलीस स्टेशनला गेलो तर तिथं फक्त अर्ज आमचा घेतलेला आहे. अद्याप त्याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही.
अर्ज आहे आता तुमच्याकडे?
अर्ज आहे ना, अर्ज आहे.
दाखवा.
त्यानंतर ना SP ऑफिसला गेलो 2 वेळा. SP ऑफिसलासुद्धा त्यांची कंप्लेंट केलेली आहे. कलेक्टर ऑफिसला 3 वेळा गेलेलो आहे, तिथंसुद्धा ते आमची दाद घेतलेली नाही. त्यानंतर आम्ही इथं आझाद मैदानावर आलेलो आहे.
अच्छा, म्हणजे खूप प्रयत्न करून सुद्धा काही तुमची दाद घेण्यात आलेली नाही आणि ते पूर्ण होत नाही.
हां,
बरं, तुम्हाला आझाद मैदानामध्ये आंदोलन करा तर तुम्हाला न्याय मिळेल हे कोणाकडनं कळालं?
हे आम्हाला कळलं नाही. आमच्या घराकडून आम्हाला कळलं की आझाद मैदानावर गेल्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही. कारण इथं कसं आहे, इथं मंत्री असल्यामुळे यांच्याकडूनच आमच्या आता अपेक्षा आहे की हा बोगस दस्ता ह्याच्यावर चौकशी होऊन हा रद्द व्हावा आणि आमच्या आम्हाला जमीन वापस भेटावी.
बरं, तो हा जो माणूस आहे तो रेशनवाला आहे, तर रेशन दुकानाची जिथे कंप्लेंट होते तिथे जाऊन तुम्ही कंप्लेंट वगैरे केली होती का, की हा चुकीचं लोकांना मार्गदर्शन करतो वगैरे का?
पोलीस स्टेशनला सांगितलं पण त्यांनी मतलब दादच घेतली नाही आमची.
का तो कोण मोठा हे आहे का कार्यकर्ता?
त्याच्यामागं पुढाऱ्यांचा हात आहे.
अच्छा, कोण पुढाऱ्यांचा हात आहे त्याच्यामध्ये?
स्थानिक पुढारी आहेत त्याच्यामागं, त्यांचेच बंधू आहेत तिथं.
काय नाव पुढाऱ्यांचं?
पडळकर, गोपीचंद पडळकर त्यांचे चुलते लागतात.
अच्छा, तर मग असं जर पुढाऱ्यांचा हात जरी असला तरी पण गरिबाची जमीन स्वतःच्या नावावर करून घेतलं हे कितपत योग्य?
हे ते त्यांना कळायला पाहिजे ना.
बरं,
आज आजीचं वय आहे 82, त्यांना लिहिता वाचता येत नाही. त्यांना कुठल्याही गोष्टीची कल्पना दिलेली नाही की त्यांना सांगितलं की तुम्हाला विधवाबाईचे पेन्शन चालू करून देतो आणि तिथं नेताना तिथं दुय्यम निबंधक वगैरे असतील त्यांनीसुद्धा कोणती कल्पना दिली नाही आजीला की तुमची जमीन विकायची आहे किंवा त्या उतार्यामध्ये माया चुलत्यांच्या ते हां जाणून बुजून केलं गेलेलं आहे.
म्हणजे हा एक साजिशचा भाग होता की जाणून बुजून केलं गेलं.
त्यानंतर ना आता त्या त्यांना मुलं वगैरे नाही, आणि त्यांचे पुतणे आणि सुना
अच्छा, मग ह्यांचे मुलं वगैरे पण असतील ना? नाही.
मूल नाही त्यांना आम्ही.
सांभाळतात त्यांना.
अच्छा, ठीक. मग या संबंधी आपण पोलिसांकडनं तरी गेलं तरी पण दाद मिळाली नाही, तर पुढील भूमिका काय असणार आहे आपल्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही?
दाद नाही. आमचं इथंच आता आंदोलनाचं आम्ही जोपर्यंत मागणी आमची पूर्ण होत नाही तोवर आम्ही इथून काय उठणार नाही.
अच्छा.